मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन होत आहे.
मुंबईमध्ये नवतरुण विकास मंडळ दोडवली तसेच शिवशक्ती महिला मंडळ दोडवली यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थी गुणगौरव सोहळा तसेच ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी गावातील विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर संतोष निकम तसेच अनेक मान्यवर यांनी मार्गदर्शन केले.
सर्व मान्यवरांनी पुन्हा एकदा स्थानापन्न व्हायचं आहे.
समाजातील तसेच गावातील उत्तीर्ण विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रामध्ये करिअर करण्याच्या दृष्टीने व त्यांच्यावरती कौतुकाची थाप पडावी या दृष्टीने हा सन्मान सोहळा गेली 40 वर्ष या ठिकाणी आयोजित करण्यात येतो. यानिमित्त
काशीराम रामगडे यांनी सुद्धा पुढे यायचं आहे. काशीराम रामगडे.
हुशार विद्यार्थी आहे आणि एखादा ॲव्हरेज विद्यार्थी आहे. मार्क 10वी आणि 12वीला मार्क मिळवण्यासाठी हुशार असण्याची गरज नाही, तुम्हाला मेहनती असण्याची गरज आहे. You have to do hard work. सातत्याने जर तुम्ही ते केलं तर तुम्हाला तुमचे मार्क तुमच्या खिशात येणार आहेत, हे लक्षात घ्या. कारण की इथे सगळं फिक्स आहे, इथे सगळं कसं आहे की एक पॅटर्नने चाललेलं आहे. ती पॅटर्न जर तुम्हाला एकदा कळली, जसं आता ग्रॅज्युएट झालेले आहे, एकदा तुम्हाला कळलं की युनिव्हर्सिटीच्या एक्झाम मध्ये काय प्रश्न विचारले जातात, त्यांना कसं उत्तर दिलं पाहिजे, तर तुम्ही जिंकला, हे लक्षात घ्या. तर ह्या दोन मुख्य आहेत. दुसरं म्हणजे पालकांसाठी एक आणखीन एक महत्वाची सूचना म्हणजे एक लक्षात घ्या की आपण पुढे जात असताना दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. आपल्या पाल्याबरोबर, आपल्या मुलांबरोबर जेव्हा आपण त्यांच्याबरोबर कोऑर्डिनेशन करतो किंवा जेव्हा आपण त्यांच्याबरोबर हितगुज करतो त्यावेळेला दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक शास्त्र आणि एक विज्ञान. काय म्हटलं? एक शास्त्र आणि एक विज्ञान. कारण आपण एकदम हाय प्रोफाईल किंवा हाय नाही, हे लक्षात घ्या. आपण इथे कसला विचार करतोय? आपण ग्रामीण भाग आणि शहरी भागाचा विचार करतोय. मग आपण काय केलं पाहिजे? शास्त्र आणि विज्ञान. जुन्या जी लोक आपल्या बरोबर होती त्यांना शास्त्र कळत होतं, म्हणून त्यांना शास्त्राच्या आधारे समजावं लागायचं. पुढची पिढी ही शास्त्रावरती किंवा शास्त्र समजणारी नाही, ह्यांना विज्ञान समजणार आहे, लक्षात घ्या. त्यांना विज्ञानानेच तुम्ही त्यांना समजवू शकता आणि तुम्हाला हवं आहे तसं तुम्ही त्यांना वळण देऊ शकता.
ज्येष्ठ समाजसेवक, मुक्काम पोस्ट दोडवली, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी. आपणास सप्रेम नमस्कार. पद प्रसिद्धी यापेक्षाही विश्वासाच्या, आपलेपणाच्या आणि कर्तव्य भावनेच्या कार्यातून आपण येणाऱ्या पिढीच्या मनावर आपल्या नावाची अनमोल मोहर उमटवू शकतो, त्याचे सर्वोत्तम उदाहरण म्हणजे आपण. परंपरेने म्हणा किंवा प्रस्थापित वर्णव्यवस्थेच्या अनुषंगाने येणाऱ्या अनंत अडचणी, हाल अपेष्टा, त्याग, समर्पण यावर आत्मविश्वासानं मात करत प्राप्त परिस्थितीनुसार असलेल्या संसाधनांच्या बळावर स्वतःसह स्वतःच्या कुटुंबाला, गावाला यशाच्या शिखरावर नेण्यासाठी प्रचंड योगदान देणाऱ्या आपल्यासारख्या उत्तुंग व्यक्तिमत्वास आज हृदय सत्कारानं सन्मानित करताना आम्हाला अतिशय आनंद होतो आहे. गुहागर तालुक्यातील दोडवली गावात 1 एप्रिल 1958 साली श्रीवसौ लक्ष्मीबाळ रामगडे यांच्या पोटी आपला जन्म झाला. जन्मजात वारकरी संप्रदायात वाढलेल्या आपण शिक्षणाचे कोणतेही वारे कोकणात वाहत नसताना सुद्धा कसेबसे सातवीपर्यंत शिक्षण घेतलं. सुरुवातीच्या काळात इतरांप्रमाणे शेती आणि गुरे राखून उदरनिर्वाह चालवत पुढील काळात मात्र नोकरीच्या निमित्तानं 1980 साली मुंबई गाठली. छोटी मोठी मिळेल ती कामे करत तुमच्या मेहनतीच्या आणि कर्तव्याच्या बळावर तुम्ही कर्तव्यनिष्ठ कामगार म्हणून नावलौकिक कमवलात. याच काळात आपल्याला जीवदया नेत्रप्रभा या कंपनीची दारं नोकरीच्या निमित्तानं खुली झाली आणि आपल्या जगण्यास एक वेगळा दर्जा प्राप्त झाला. तिथेही आपण आपल्या कामाचा लौकिक वाढवला. आपला कर्तव्यनिष्ठ कामगार म्हणून नामलौकिक मिळाला. कंपनीत असलेल्या आपल्या लौकिकाचा फायदा आपण फक्त आपल्यापुरता न ठेवता दोडवली गावातील कित्येक नव्यानं मुंबईत नोकरीच्या निमित्तानं येणाऱ्या युवतींना रोजगाराची संधी निर्माण करून दिली. खोतशाही विरुद्ध सर्वसामान्य शेतकरी या संघर्षात्मक युगात सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रात आपल्या गावाला वेगळं नाव निर्माण करून देण्याच्या दूरदृष्टीतून निर्माण झालेल्या नवतरुण विकास मंडळ दोडवली या मंडळाच्या सुरुवातीच्या काळापासून ते आजवरचा आपला मंडळासोबत असलेला आपला सहभाग हा अतिशय विश्वासात्मक आणि पारदर्शी राहिलेला आहे. मुंबईतील मंडळानं खरेदी केलेल्या गावच्या खोलीची आपल्या नावावर केली, गावची खोली ही आपल्या नावावर मंडळाने घेतली, यावरून आपलं मंडळाशी असलेल्या विश्वासाचं नातं किती घट्ट आहे हे यातून सिद्ध होतं.
दुःख दारिद्र्याच्या खोल गर्तेत अडकून पडलेल्या आपल्या समाजाला यशाच्या शिखरावर नेण्यासाठी आपण नेहमी तन मन धन अर्पण करून निस्वार्थी भावनेनं दोडवली गावाची सेवा करत आहात. दोडवली गावचे खेळे अर्थात नमन या लोककलेसाठी आपल्या आतापर्यंत लाभलेले योगदान हे शब्दात व्यक्त करण्यापलीकडचे आहे. नमन लोककलेतून आपण साकारलेली स्त्री पात्राची भूमिका ही आजही रसिकांच्या चिरकाल स्मरणात राहणारे आहे. गाव, वाडी, मंडळ यासाठी आयुष्यातला बराचसा वेळ जरी आपण खर्च केला असला तरी आपण आपली संसारिक जबाबदारी सुद्धा तेवढ्याच निष्ठेनं निभावली. आपल्या पाठच्या भावांना त्यांच्या पायावर उभं करत सौ अनिता यांच्यासोबत विवाहबद्ध झालेल्या आपणास ललिता, आशा, उषा आणि अविनाश ही अपत्य असून त्यांचीही साथ आपणास लाभते आहे. आपला स्वभाव हा नेहमीच परोपकारी व मनमिळाऊ राहिला आहे. नमन, महाशिवरात्र, शिमगोत्सव याचबरोबर नवतरुण विकास मंडळात राबवलेल्या प्रत्येक विकास कामात आपला सहभाग हा खूप मोठा आहे. आपण आजही आपल्या आयुष्यातील बराचसा काळ हा आपल्या कुटुंबियांसोबत गावासाठी, समाजासाठी देत आहात. आपल्या कर्तव्याचा लेखाजोखा शब्दात व्यक्त करणं निव्वळ अशक्य आहे. आपण दिलेल्या सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक योगदानाबद्दल नवतरुण विकास मंडळ व शिवशक्ती महिला मंडळ दोडवली यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यात आज दिनांक 14 जुलै 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजता बबन सुर्वे सभागृह, जोगेश्वरी पूर्व, मुंबई येथे आपणास आदर्श दोडवलीकर या विशेष पुरस्कारानं सन्मानित करण्यात येत आहे. आपल्या पुढील वाटचालीस मनपूर्वक सदिच्छा. आपणास निरोगी आयुष्य प्रदान हो आणि आपणास गावसेवेचे सोबतच समाजसेवेचे हे दिव्य कार्य अविरत आपल्या हातून सुरू राहो, याच निर्भीक आणि नागेश्वर चरणी प्रार्थना. नवतरुण विकास मंडळ दोडवली, मुंबई.
Baby, you're a rolling star. Baby, you're a Shining spark you are. You are. Baby, you're the queen of my heart. Baby, what are you made of, my girl? My girl. I can't take my eyes off you, moving like I never do. You do. You make me do. You can't take your eyes off mine. The way you move is calling my soul. Do, do, do. Just put your hands on mine and put your lips on mine and move, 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 move with your body. Just put your hands on mine and put your lips on mine and move, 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 move with my body. Maybe it's the drink is so, maybe it's the way you're just so wrong, so wrong. Maybe I can let this go. Maybe I just need a clue right now, right now. I can't take my eyes from you, moving like I never do. You do. You make me do. You can't take your eyes off me. Move you move is calling my soul. Do, do.